आलंय, कसं बघता सगळ्याकडे?
हे बघा, एक आहे त्यावेळेला जे आहे
TV9 खाली कर ना बूम.
काही लोकांना जे फॉर्म भरण्याचे सुद्धा, कारण अनेक अशिक्षित महिला वगैरे आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्याच्यासाठी काही फॉर्म भरण्यासाठी सुद्धा काही यंत्रणा लागली होती कामाला आणि त्यांना त्याचेसुद्धा काही मोबदला मिळत होता. परत कार्यकर्ते जे होते, कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या गावात आपापल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांना फायदा व्हावा म्हणून फॉर्म भरले. ते फॉर्म भरत असताना ते जे नियम होते, काय हे नियम आताचे नियम पहिल्यापासूनचेच आहेत. म्हणजे मला त्यातले जे काय आठवतात की एका घरामध्ये फक्त दोनच महिला असाव्यात, त्याच्यानंतर चारचाकी गाडी नसावी किंवा एवढं एवढं उत्पन्न त्यांचं नसावं, म्हणजे त्यांच्याकडे रेशन कार्ड असावं, म्हणजे साधारणतः ते गरीब आहेत असं दर्शवतं. तर या अशा अनेक काही गोष्टी होत्या त्याच्यावर, त्या अटी, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि मग त्यावेळेला जे आहे ते पैसे पण मिळाले लाडकी बहिणींना. आणि त्या संदर्भामध्ये मी मागेच म्हणजे एक काही 10-15 दिवसापूर्वी एक मला विचारलं तर मी सांगितलं होतं, आता त्यांना ते पैसे त्यांनी घेतले, कदाचित त्यांचा तो हक्क नव्हता, परंतु त्यांच्याकडून पैसे परत मागण्यात काहीही अर्थ नाही आणि तो पैसे वसुली वगैरे परत करण्याचा धंदा करूही नये. तर काही काही लाखामध्ये ती संख्या असेल. एवढंच आहे की सरकारनं वेगवेगळ्या जाहिरातीच्या माध्यमातून की बुवा आता झालं ते संपलं, पण आता यापुढे सुद्धा हे आमच्या अटी आहेत, या अटीच्यामध्ये बसत असेल तरच तुम्ही ह्या लाडक्या बहिणीच्या मदतीचा स्वीकार करावा, अन्यथा स्वयंस्फूर्तीनं जे आहे त्याग करावा, असे काहीतरी हे केलं पाहिजे. पण एक जण एक म्हणतो, एक जण म्हणतो वसूल करणार, एक म्हणतो नाही वसूल करणार, एक म्हणतो काय काय काय, आता मलाच माहिती नाही की नक्की काय. पण माझं ही सूचना आहे बुवा की लोकांना तुम्ही सगळीकडे काही वर तुमच्याद्वारे सुद्धा सांगता येईल की ह्या 4 अटी आहेत का 5 अटी आहेत, याच्या बाहेर जे असतील त्यांनी कृपया या योजनेचा जो आहे स्वीकार करू नये स्वयंस्फूर्तीने.
साहेब, नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद चालू आहे.
25 तारखेला सुनावणी आहे साहेब.
हां,
नाशिकच्या पालकमंत्री अगोदर जाहीर करण्यात आलं, त्याच्यानंतर स्थगिती देण्यात आली, वाद सुरू आहे.
नाशिकच्या पालकमंत्री.
ते मला काय माहिती, मी मंत्रीच नसल्यामुळे पालकमंत्री पण काय होणारच नाही, तर मला काय माहिती आहे पण.
तुम्ही मंत्री असता तो वाद झाला नसता ना साहेब.
हां,
तुम्ही मंत्री असता तर वाद झाला नसता असं वाटतं तुम्हाला.
अरे असं काय हे असतं ते नसतं साधे हायपोथेटिकल, त्याला काय.
पण सर, साहेब, बाकीच्या ठिकाणी पालकमंत्री आता डीपीडीसीच्या बैठकी सुरू झाली साहेब.
चला
सर, 25 तारखेला ओबीसीच्या
साहेब,
जरांगेंचं उपोषण
आरक्षणाची सुनावणी आहे.
डीपीडीसीच्या.
आज सुटतंय जणू, सरकार कोणी गेलं नाही. म्हणजे मागच्या वेळेस हाताळताना तुम्हाला माहिती काय झालं, आता ते व्यवस्थित टॅकल होतंय, म्हणजे ते सगळं काय
आता मला काय माहिती आहे, मी फक्त वर्तमानपत्रातून वाचतोय काय काय चाललेलं आहे.
ते स्वतःहूनच सोडतायत असं ऐकलं, स्वतःहूनच
आणि एवढा रिस्पॉन्स मिळत नाही असं दिसतंय.
काल सलाईन
उपोषण सोडतायत.
सलाईन आज
लावली आज सोडणार आहे उपोषणा सगळं.
शुभेच्छा.
सर, तुम्ही एक
25 तारखेला सुनावणी आहे सर, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत.
आम्ही आता सध्या जे आहे आम्ही त्याचाच अभ्यास करतो आहोत की निश्चितपणे काय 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 पुढे होऊ शकतं आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं OBCचं जे आहे आरक्षण जे आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि ते होत आहे की नाही याच्यावर आमचं लक्ष राहणार आहे.
साहेब, बीड प्रकरणावरती खरं तर आतापर्यंत जे काही घडामोडी सुरू झाल्या त्याच्यावर राजीनाम्याचा मोठं नाट्य अजूनही त्याच्यावर मागणी होती, राजीनामा झाला पाहिजे. आज दादा तिथं जाऊन म्हणतात की जर खंडणी प्रकरणात कोणी मला सापडलं तर मी मोका लावेन, तर ते काय सगळं
आता खूप लोक बोलत आहेत त्याच्यावर.
भुजबळ साहेब, तुम्ही आधी हिंदुत्व होतात सुरुवातीच्या काळामध्ये, राजकारणाची सुरुवात तुमची हिंदुत्वाने झाली, नंतर तुम्ही महाविकास आघाडीकडे आलात, बहुजनांसाठी तुम्ही चेहरा बनलात, तर महाराष्ट्रासाठी तुमची तिसरी भूमिका आता कोणती असेल, कारण तुमच्या दोन्ही भूमिका झालेल्या आहेत.
तुम्ही तुमच्या चर्चा करून आपण भूमिका ठरवू ना.
पण आले.